आभासी जीवन जगण्यापेक्षा वास्तवाचे भान ठेवा. अरे, आभासी जीवन जगण्यापेक्षा वास्तवाचे भान ठेवा. लाचार जीवन जगण्यापेक्षा स्वाभिमानी बना. अरे, लाचार जीवन जगण्यापेक्षा स्वाभिमानी बना. साऱ्या जगाला हेवा वाटेन इतक्या उंचवा तुमच्या माना. अरे, साऱ्या जगाला हेवा वाटेन इतक्या उंचवा तुमच्या माना. रील स्टार बनण्यापेक्षा रिअल स्टार बना. रील स्टार बनण्यापेक्षा रिअल स्टार बना. स्टेटस ठेवून कोणाचे स्टेटस बनत नसते. अरे, स्टेटस ठेवून कोणाचे स्टेटस बनत नसते. तुम्ही काम इतके महान करा की लोकांनी तुमचे स्टेटस ठेवले पाहिजे. हे जीवन एकदाच मिळाले आहे, विचार कर मना. हे जीवन एकदाच मिळाले आहे, विचार कर मना. रील स्टार बनण्यापेक्षा रिअल स्टार बना. अरे, रील स्टार बनण्यापेक्षा रिअल स्टार बना. नमस्कार. कैलासवासी काशीनाथजी अभंग यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी तन्वीर रवींद्र दवणे, श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल, कोर्टी, इयत्ता नववीचा विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, रील्सच्या आयुष्यामध्ये हरवलेले रिअल आयुष्य. लाईक आणि कमेंट्स मिळवण्यासाठीच, लाईक आणि कमेंट्स मिळवण्यासाठीच दळभद्री जीवन जगण्यापेक्षा स्पर्धेत उतरा आणि स्पर्धेचं जीवन जगा. आणि स्पर्धा अशी निवडा की त्यात जिंकलो तरी इतिहासच घडणार आणि हारलो तरी इतिहासच घडणार. आज मोबाईल हातात नसलेली माणसं शोधावी लागतात, पण मोबाईलमध्ये गुंतलेली माणसं सर्वत्र दिसतात. लहान मूलसुद्धा रील्स बघत बघत जेवण करतं. एखाद्या दिवशी मोबाईल नसेल तर ते जेवणसुद्धा करत नाही. आज आपण रील्स स्क्रोल करत नाही मित्रांनो, रील्स आपल्याला स्क्रोल करायला लागले आहेत. आपण एका आभासी जगात जीवन जगत आहोत. 30 सेकंदापुरतं आपलं आयुष्य मर्यादित झाले आहे. यामुळे संयम संपत चालला आहे. विटीदांडू, कबड्डी, सूरफाट्या, खो खो हे मैदानी खेळ लोप पावत चालले आहेत आणि पबजी, फ्री फायर, गरेना असे मानसिक आजारपण निर्माण करणारे खेळ आपण खेळत आहोत आणि यातच आपले बालपण हरवत चाललेले आहे. आठवा, असा एक दिवस तुमच्या आयुष्यात आला होता का की त्या दिवशी पूर्ण दिवस मोबाईल हातातच घेतला नव्हता? तुम्ही उपवास करताना सोमवार शंकराचा, मंगळवार देवीचा, गुरुवार दत्ताचा, शनिवार मारुतीचा, हे उपवास करू नका. पण आठवड्यातून एक दिवस मोबाईल हातातच घेणार नाही असा उपवास करा. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत रील्स बघतो. Comedy, dance, motivation, makeup, recipe.
पण कधी विचार केलाय का की आपण यातून काय घेतो? काही क्षणाची करमणूक होणे ठीक आहे, पण जेव्हा ही करमणूक आपल्या आयुष्याचा कंट्रोल घेते तेव्हा ती समस्या बनते. अरे, अंग प्रदर्शन करून लाईक मिळवण्यापेक्षा अंगातील ताकद वापरून आईबापाचं नाव मोठं करा. लोक तुम्हाला लाईक नाही, डोक्यावर घेऊन नाचतील. मित्रांनो, रील्समध्ये आपण दुसऱ्याचं आयुष्य बघतो, पण आपलं आयुष्य संपत चाललंय याचे आज नाही, याचे भान नाही. ज्या गोष्टी काही सेकंदामध्ये दिसतात त्यामागे घड्याळभर मेहनत आणि नकली हसू लपलेलं असतं. समोर बसलेल्या मित्राबरोबर बोलायला आपल्याला वेळ नाही, पण रील स्क्रोल करायला भरपूर वेळ आहे. आपली अवस्था कशी झाली माहिती का? फेसबुकवर 5000 मित्र, पण घराच्या बाहेर विसरेना कुत्रं. अरे, मोबाईलमुळे जग जवळ आलं, पण माणूस माणसापासून दूर चाललाय. आठवा, आपण निसर्गाच्या सान्निध्यात कधी फिरायला गेलोय? आपण आतापर्यंत लाखो रील्स पाहिल्या, पण आजपर्यंत आपण किती पुस्तक वाचली? आपण आई वडिलांबरोबर समाजकार्यासाठी किती वेळ घालवला? रील्स पाहण्यापेक्षा पुस्तके वाचा. जो वाचतो पुस्तक त्याचे सुधारते मस्तक आणि सुधारलेले मस्तक कधीच होत नाही कोणापुढे नतमस्तक. रील्स हे माध्यम आहे, ते वाईट नाही, पण जेव्हा आपण माध्यमाऐवजी त्याचे गुलाम होतो तेव्हा आपले रिअल आयुष्य हरवतं. मोबाईलचा वापर अवश्य करा, कारण ते काळाची गरज आहे, पण त्याचे गुलाम बनू नका. रील्स बघा, पण स्वतःचं रिअल आयुष्य विसरू नका. लाईक मिळतील, फॉलोअर्स वाढतील, पण हरवलेलं आयुष्य परत कधीच मिळणार नाही. धन्यवाद.